पंढरीच्या वारीत वारकरी पांडुरंगाचे नाव घेत मोठ्या श्रद्धेने चालतात. त्या प्रवासातच त्यांना पांडुरंग भेटत असावा. अभिनेता अनिकेत विश्वासराव हा मात्र या विठुरायाचा शोध घेतोय. हा शोध तो कशासाठी घेतोय हे जाणून घ्यायचं असेल तर रुद्र एंटरटेनमेंट स्टुडिओज आणि गणराज स्टुडिओज प्रस्तुत ‘डंका हरीनामाचा’ हा चित्रपट तुम्हाला पाहावा लागेल. हा मराठी चित्रपट एकोणीस जुलैला चित्रपटगृहात दाखल होतोय. रविंद्र फड निर्मित या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन श्रेयस जाधव यांनी केले आहे. या चित्रपटाचा टीझर नुकताच समोर आला असून ‘चला आपण आणूया विठूरायाला’ असं अनिकेत बोलताना दिसतोय. अनिकेत विश्वासराव सोबत सयाजी शिंदे, प्रियदर्शन जाधव, अविनाश नारकर, किरण गायकवाड, रसिका सुनील, अक्षया गुरव, निखिल चव्हाण, मयूर पवार, किरण भालेराव, कबीर दुहान सिंग, महेश जाधव या कलाकारांची झलक सुद्धा या टीझरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.